मग या ठिकाणी सांगू इच्छितो की हे जे यात्रा चालू आहे, हे जे आंदोलन चालू आहे, हे आंदोलनासाठी आंबेडकर परिवाराने ज्या ज्या ठिकाणी त्यांना शक्य होईल त्या त्या ठिकाणी आपलं उपस्थिती दर्शवलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे, पाठिंबा दिलेला आहे. मग ते बाळासाहेब आंबेडकर असतील, भीमराव आंबेडकर असतील, आनंदराजजी आंबेडकर असतील आणि तदनंतर तरुण पिढीमध्ये ॲडव्होकेट अमनजी आंबेडकर यांना ज्यावेळेस हे विषय कळला त्यांना देखील राहवलं नाही आणि आम्ही समन्वय समितीच्या वतीने एक विचार केला की एवढे मोठं धम्माचं कार्य पुढे जात आहे, त्या काळात बाबासाहेबांनी धम्माचा गाडा आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केला आणि या धम्माच्या गा गाड्याबरोबर जर बाबासाहेबांचा पणतू असेल तर अजून त्याला शोभा येईल आणि म्हणून या कार्यक्रमाचं आमंत्रण आम्ही सर सन्माननीय आनंदराज आंबेडकर यांची परवानगी घेऊन त्यांना सूचना दिली की सर आम्हाला आनंदराज आंबेडकर या कार्यक्रमाला हवे आहेत. आम्ही मनीषा आंबेडकरांकडे मागणी केली, त्यांना देखील सांगितलं, ते म्हणाले हो नक्कीच धम्माचं कार्य आहे आणि चांगलं कार्य आहे, भंते विनयाचार्य जे आंदोलन करतायत त्यांना आपण सर्वांचा पाठिंबा असणं आवश्यक आहे. नक्कीच नक्कीच या कार्यक्रमामध्ये अमनजी येतील याबद्दल शंका नाही. मी देखील आले असते, परंतु मीराताई आंबेडकर यांची तब्येत व्यवस्थित नसल्यामुळे, त्या सुनबाई असल्यामुळे ते आपल्या सासूबाईच्या काळजी घेत आहेत आणि म्हणून त्या राजगृहात थांबलेल्या आहेत आणि राजगृहाचे सुपुत्र अमनजी आंबेडकर यांना या ठिकाणी पाठवले, त्यांचा या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने, भंतेगणांच्या वतीने विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचे, पाठिंबा दर्शवायचे आहे.
जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाराष्ट्रातले नव्हे तर देशातले सर्व महामानव यांना त्रिवार वंदन करतो. आज आपण सर्वजण उपस्थित आहात पुणे या शहरामध्ये. महाबोधी महाविहार आंदोलन हे अनेक वर्षा महिन्यांपासून चाललंय आणि वर्षांपासून चाललंय. फेब्रुवारीपासून आपली ही यात्रा सुद्धा चालू झाली आहे. आपला भिक्खू संघ आहे तो तो आपल्या महाबोधी महाविहारासाठी दिवस रात्र एक करून आपल्या सर्वांची भेट घेतोय आणि आपण त्यांना जो प्रतिसाद देतात त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार मानतो. आपल्याला माहिती आहे ही लढाई फक्त आणि फक्त महाबोधी विहारासाठी नाही आहे, तर हे हळूहळू हे जे सरकार आहे आणि मनुवादी सरकार असेल आणि हिंदुत्ववादी सरकार असेल, ते सरकार हळूहळू फक्त महाबोधी विहारच नव्हे तर आपल्या महाराष्ट्रातले नव्हे तर देशातले जेवढेही विहार असतील तेवढ्या सर्वांवरती काबीज करण्याचा प्रयत्न करते. आता आपल्याला फक्त महाबोधी विहाराचा जे मुद्दा आहे तो आपल्या समोर आहे, पण आपल्या सर्वांना समजायला पाहिजे की हा फक्त आणि फक्त महाबोधी विहाराचा मुद्दा नाहीये. आपले भिक्खू संघ जो कार्य करतायत ते आपल्याला आता फक्त महाबोधीसाठी दिसत येईल, पण जर तो कार्य आपण सर्वांनी एका हाती घेतला, आपण सर्वजण एक धर्म म्हणून पुढे आलो आणि आपण सर्वजण एकासाठी आणि बाबासाहेबांसाठी सगळे पुढे आलो, तर फक्त आणि फक्त महाबोधी विहार नाही तर या देशाचे एकूण एक जेवढे असतील ते आपल्या सर्वांच्या ताब्यात येतील. आपल्याला माहितीच असेल सर्वांना, हा जो लढा आहे हा काय छोटा लढा नाहीये. अनेक वर्षापासून हा लढा चाललाय. आपल्यामधल्या काही बौद्ध बांधवांना बीटी ऍक्ट काय आहे हा सुद्धा माहित नव्हता जोपर्यंत हा कायदा आणि हा आंदोलन बाहेर आलं. आपल्या समाजाला फक्त आणि फक्त एवढंच माहिती आहे की आपला समाज बाकी सगळं नीट चालतंय, माझ्या घरातलं नीट चालतंय, माझ्या आजूबाजूचं नीट चालतंय, इलेक्शन आले की मतदान करायचं, ह्याला मतदान करायचं, त्याला मतदान करायचं, पण कधीही आपल्या आणि आपल्या माणसाला मतदान करायचं नाही. पहिला आणि शेवटचा मुद्दा हाच असेल की हे आंदोलन आपल्याला करायला आज लागतंय, कारण की आपला एकही माणूस आज संसदेत नाहीये आपला मुद्दा मांडण्यासाठी. हा मी मुद्दामून मुद्दा मांडतोय कारण की आपल्या लोकांना आता तरी जाग यायला पाहिजे की सात महिने झालेत आपण हे रस्त्यावरचं आंदोलन करतोय. आपले भिक्खू संघ असेल जे नागपूरपासून दीक्षाभूमी दीक्षाभूमीपासून चैत्यभूमीपर्यंत आलेत, आता चैत्यभूमीपासून परत मध्य प्रदेशला चाललेत. अनेक आपल्या सर्वांनी पुण्यामध्ये असू दे, महाराष्ट्राच्या अनेक कोण्या कोपऱ्यात असू दे, मुंबईत असू दे, आपण एवढे आंदोलन करून हे सरकारला जाग सुद्धा येत नाहीये. आताच आपण लोकांनी एक विषय मांडला जो मराठा समाजाचा होता. मराठा समाजाने आंदोलन केलं, अख्खी मुंबई डोक्यावरती घेतली, त्याला नाचवलं, पण त्या एकही कार्यकर्त्यावरती किंवा त्यांच्या एकही माणसांवरती हल एक कायदा सुद्धा किंवा एक एफ आय आर सुद्धा दाखल झाली नाही. आपण लोकांनी पुण्यात असो, मुंबईत असो, कुठल्याही जिल्ह्यात असो, तालुक्यात असो, शहरामध्ये असो, किती एवढे आंदोलन केली, अख्खा पोलीस फोर्स लावून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, आपल्या भिक्खू संघांना सगळ्यांना अटक करण्यात आली होती. आता ही कुठे ना कुठे वेळ आली आपल्या सर्वांना एक व्हायची. कुठलाही पक्षमध्ये आणता, कुठलाही जा जात मध्ये न आणता, पण आपल्या सर्वांना आपल्या स्वतः बाबासाहेबांसाठी उभं राहायचंय. आता आपण उभे नाही राहिलो तर आपली पुढची पिढी ही आपल्यालाच विचारणार आहे की तुम्ही बाबासाहेबांनी एकट्याने लढा दिला, तुम्ही लोकांनी सगळ्यांनी तो लढ्यामधला तुम्ही यश घेतलं, पण आता आमच्यासाठी काय केलं तुम्ही?
तुमची पुढची येणारी पिढी ही तुम्हाला स्वतःला विचारणार आहे की तेव्हा महाबोधी मुक्ती आंदोलन चालू होतं तेव्हा तुम्ही लोकांनी तुमचं योगदान का नाही दिलं? बाबासाहेबांनी एकट्याने एवढं योगदान दिलं आणि आज आपण तो खातो तो घास आणि घेतो तो श्वास तो आपण सुखाने जगतोय, तर मग आपण बाबासाहेबांसाठी हे एक मोठं कार्य आणि योगदान का नाही करू शकत? आपल्यामधल्याच काही बौद्ध समाजाला हे सुद्धा माहित नाही की बाबासाहेबांनी स्थापन केलेले बौद्धजन पंचायत समिती ही केवढी मोठी आहे. बाबासाहेबांनी स्थापन केलेलं पीपल्स एज्युकेशन सोसायटी ही संस्था आपल्या आंबेडकरी समाजासाठी आणि आंबेडकरी नेतृत्वांसाठी किती मोठी आहे. आपण इकडे बसल्या बसल्या बघतो, इकडे अनेक नेते येतात, आंबेडकरी समूहाचं बौद्धांची मतं मागतात आणि बोलतात की हे आम्ही सांभाळतो, आम्ही हे करतो आणि आपल्याला नुसते वेडे बनून निघून जातात. पण आता आपल्या सर्वांना एक व्हायचंय, बाबासाहेबांसाठी एक व्हायचंय, बाबासाहेबांसाठी नाही एक व्हायचंय पण या महाबोधी विहारासाठी तरी एक व्हायचंय. आणि मी आपल्या भिक्खू संघाला पण सुद्धा इकडे विनंती करतो आणि त्यांना मी एवढं आश्वासित करतो की तुम्ही काही काळजी नका करू, कारण की जब तक आंबेडकर है साथ तो डरने की क्या बात. म्हणून मी त्यांना एवढीच विनंती करतो की तुम्ही जेवढा पाहिजे तेवढा लढा लढा. ही आंबेडकरी समूह हे बौद्ध समूह हा तुमच्या मागे कायम खंबीरपणे पाठी राहील. बाळासाहेब असू दे, भीमरावसाहेब असू दे, भारतीय बौद्ध महासभा असू दे, आपली जी मूळ संस्था आहे भारतीय बौद्ध महासभा ही मीराताईंनी चालू केलेली, जी त्यांनी जे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये जे कार्य केलंय, जे आपल्या सर्वांना एकुलत आपल्या सर्वांना एकजूट करण्याचं कार्य मीराताईंनी जे केलंय ते कार्य आपण कुठे विसरू नये आणि आपल्या पुढच्या पिढीला कुठे ना कुठेतरी उत्तर द्यायला आपल्याला एक काहीतरी आपल्या पुढच्या पिढीला उत्तर देण्यासाठी आपण एक काहीतरी एक छोटासा आपला हिस्सा त्यात वाटा देऊया. आणि या आंदोलनाला एक महाबोधी विहार आंदोलन नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्र नव्हे तर अख्ख्या देशाच्या सर्व बौद्ध विहारांना बौद्धांच्या ताब्यात घेऊया. आणि एवढंच सांगतो, निघत थांबतो. जय भीम.
प्रज्ञा, शील आणि करुणा यांचे उद्गाते, मनुष्य प्राण्यांचे शास्ता, दुःखमुक्तीचे मार्गदाता तथागत सम्यक संबुद्ध, तथागतांनी शिकवलेला सद्धम्म, त्या सद्धम्माचा प्रचार प्रसार करून या ठिकाणी उपस्थित झालेला पूजनीय पावन भिक्खू संघ, जगातील वंदनीय सर्वश्रेष्ठ तीन महान रत्न बुद्ध धम्म संघ या तिन्ही महान त्रिरत्नाला प्रथम त्रिवार वंदन. गुणोपेत बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीला शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहून या ठिकाणी आज पंचशील धम्मध्वज व जनसंवाद यात्रा ही आपल्या ऐतिहासिक पुणे नगरीमध्ये या ठिकाणी आलेली आहे. जी यात्रा बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्तीकरिता या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. त्याचा दुसरा भाग हा पुण्यामधून आपण या ठिकाणी चालू केलेला आहे.
आपण जेव्हा बुद्धगया मुक्ती आंदोलन म्हणतोय, ऍक्ट बद्दल माहिती काढतोय, सर्व अभ्यास करतोय, परंतु सध्या तिथे असलेली काय परिस्थिती आहे हे सुद्धा आपल्याला माहिती असणं अतिशय गरजेचं आहे. कशा पद्धतीने तिथले असणारं जे सरकार आहे, बिहार सरकार आतापर्यंत आपल्याशी खेळतोय, कशा प्रकारे खेळतोय हे सुद्धा आपल्याला समज असणं अतिशय गरजेचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, चार हिंदू आहे, चार बौद्ध आहे आणि एक नियम आहे. परंतु मी खूप गांभीर्याने सांगतोय, कारण अनुभव आहे, बुद्धगयामध्ये वारंवार जातोय, संपर्कात आहे आम्ही तिथल्या सर्व भिक्षूंच्या. जे चार बौद्ध भिक्षू म्हणून त्या ठिकाणी आहे ते सुद्धा एकही आंबेडकरवादी भिक्षू नाहीये. एवढी त्या ठिकाणी बौद्ध भिक्षू ते सिक्कीम दार्जिलिंग मध्ये तिबेटियन ट्रेडिशन मधून आलेले भिक्षू आहे. त्यांना भारतामध्ये बौद्ध धर्म कुठे आहे, काय आहे हे सुद्धा त्या तिथल्या असणाऱ्या बौद्ध भिक्षूंना माहिती नाही. मग कशा रीतीने तिथे बौद्ध परिपूर्णपणे बौद्ध हे बुद्धगया मॅनेजमेंट टीम मध्ये आहे नाहीये, एकही आंबेडकरवादी भिक्षू त्या ठिकाणी नाहीये. आपल्याला हा बदल घडवण्यासाठी ही गरज आहे. त्यांनी उद्या चालून तडजोड करण्याचं, जसं मागे आपण काही भाषणामध्ये ऐकलं, दोन तीन मागच्या सभा झाला की त्यांनी तडजोड करण्याचा प्रयत्न केला पाच किंवा सहाच्या संख्येने वाढवण्याचा, परंतु जी संख्या वाढते ती एकही आंबेडकरवादी बौद्ध भिक्षू त्या ठिकाणी नाही, तर काय कामाची ती संख्या वाढतंय. त्यामुळे आपल्याला हे आंदोलन करून, हे आंदोलन लढून परिपूर्णपणे जिंकायचं आहे. त्या ठिकाणी कमिटीचे आठही मेंबर हे आपले असले पाहिजे, त्याकरिता हे आंदोलन आपण नव्याने तयार केलेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आंदोलन अनागारिक धर्मपालो हे श्रीलंकेतून आले आणि त्यांनी आंदोलन तयार केलं. त्या ठिकाणी सर्वप्रथम त्यांनी हा लढा उभारला, परंतु त्या काळामध्ये आपल्या बौद्ध समाजाचं एवढं मोठं लोकसंख्यामध्ये अस्तित्व नव्हतं, त्यामुळे तो लढा यशस्वी झाला नाही आणि ते बाहेरून श्रीलंकेहून आले आणि इंडियामध्ये काम केलं. दुसऱ्यांदा सुद्धा हे आंदोलन जेव्हा पुन्हा सुरेश ससाई भंतेंनी तयार केलं तेव्हा सुद्धा त्यांना म्हटलं गेलं की ते जापानवरून आले आणि जापानवरून आल्याच्या नंतर हे आंदोलन ते तयार केलं. लोकांचा समुदाय त्या ठिकाणी भेटला, परंतु काही अडचणीमध्ये तेही आंदोलन सक्सेस झालं नाही जसं पाहिजे तसं त्या प्रमाणामध्ये. परंतु तिसऱ्यांदा माझे धर्मबंधू भंते विनयचार्य एक भारतीय म्हणून याचं नेतृत्व करत आहे आणि आता भारतीय म्हणून हे नेतृत्व, हे आंदोलन सक्सेस करून दाखवणार आहे.
आता कोणी बाहेरचं नाहीये, इथे भारतातला विषय आहे, भारतामध्ये बिहार राज्यामधला विषय आहे, तर आम्ही सर्व भारतीय ह्या आंदोलनाला या ठिकाणी लढा देत आहोत. भंते विनयाचार्यांनी अडुसष्ट दिवस जेलमध्ये राहिले, बिहार जेलमध्ये राहिले. आपण बघा, मी खूप गंभीरतेने हा पण विषय सांगतो. प्रत्येक धर्म भारतामध्ये जेवढाही धर्म आहे, जेवढेही धर्म आहे, त्या धर्माचे धर्मगुरू एकही व्यक्ती नाहीये की त्यांनी समाजासाठी आपल्यावर कुठली तरी केस घेतलेली आहे. असे एकमेव बौद्ध धर्मगुरू म्हणजे भंते विनयाचार्य. आपल्याला एक चांगलं बौद्ध भिक्षूचं सामाजिक कामासाठी, धार्मिक कामासाठी नेतृत्व मिळालं. मी खूप ऐकतो, वारंवार ऐकत असतो, समाजामध्ये आम्ही फिरतो की भिक्षूंना काय करायचं नेतृत्व, भिक्षूंनी कशाला हे आंदोलन करायचं, उपासकांच्या सोबत राहायचं, एखाद्या संस्थेसोबत हे आंदोलन तयार करायचं. परंतु मी तुमच्यामधलाच आहे, मलाही या ठिकाणचा अनुभव आहे. आपला एकही सामाजिक कार्यकर्ता, सामाजिक लीडर, धार्मिक मध्ये एकही संस्था असेल, प्रत्येक संस्था असेल, राजकारणामध्ये प्रत्येक लीडर असेल, कोणीही एकत्र नाहीये. मग हा लढा कसा आपण पुढे नेणार? ही वेळ आलेली आहे. भंतीजी भिक्खू संघाच्या पाठीमागे उभा राहण्याची ही वेळ आलेली आहे. याकरिता सुद्धा, कारण की ही बौद्ध, हे जे बौद्ध महाबोधी महाविहार आहे, हे बौद्धांचं अस्मिता आहे. हे सगळ्यात प्रमुख भारतातलं नाही तर विश्वातलं सगळ्यात प्रमुख केंद्र हे बौद्धांचं आहे. त्याकरिता सुद्धा आपल्याला एकत्र यायचं आहे. भंते विनयाचार्य जेव्हा जेलमध्ये होते तेव्हाच त्यांनी त्या जेलच्या भिंतीची या ठिकाणी हत्यार बनून या आपल्या मैदानात उतरले आहे. आता पुन्हा एकदा, म्हणजे ते जेलमध्ये गेले म्हणून खचले नाही. आणि वारंवार मी पुन्हा ऐकत असतो की हे सर्व लोक येतात, भंत्यांसोबत फोटो काढतात, भंत्यांना अनेक भावना व्यक्त करतात आणि मी त्यांचा अभ्यास करतो आणि लोक म्हणतात की हे काय आहे, कशा प्रकारे एका भिक्षूंचं काय काम आहे. परंतु हे नेतृत्व, हे प्रेम पैशाने विकत घेतलेलं नाहीये. हे नेतृत्व, हे प्रेम पैशाने विकत घेतलं नाही किंवा कोणी थोपलेलं नाहीये. हे त्यांनी त्यांच्या समर्पणातून कमवलेलं आहे की ते कधी मिटणार नाही. जेव्हा जेव्हा हे आंदोलन सक्सेस झाल्याच्या नंतर महाबोधी महाविहाराचं नाव या ठिकाणी घेतल्या जाईल तेव्हा त्यांचं स्मरण अतिशय महत्वपूर्ण ओळीवर राहणार आहे.
मला माहिती आहे, खात्री आहे की माझ्यापेक्षाही जास्त तुम्हाला उत्सुकता आहे भंतेंचं या ठिकाणी मार्गदर्शन ऐकण्याचं, परंतु मी जास्त वेळ न घेता त्यांना उर्वरित वेळ हा दिला पाहिजे आणि आपल्या सर्वांकडे वेळही जास्त शिल्लक नाहीये, लवकरच कार्यक्रमाची समाप्ती होणार आहे. त्यामुळे शेवटची मी भंते विनयचार्यासाठी ओळी म्हणतो आणि या ठिकाणी माझं उपदेश या ठिकाणी समाप्त करतो. महाबोधि मुक्ति की ये लकीर कभी न मिट पाएगी, महाबोधि मुक्ति की ये लकीर कभी न मिट पाएगी, भंते विनयचार्यों की नेतृत्व की गाथा हर दिन गाई जाएगी, हर दिन गाई जाएगी.
हर विहार में लोग जो इकट्ठा होते हैं तो विहार में आपके प्रोग्राम के लिए उन्हों, उनको कुछ कार्यक्रम दे सकते हैं क्या आप? आपने कुछ कार्यक्रम?
हा कार्यक्रम.